आज मी तुला एक गोष्ट सांगणार आहे. गोष्टीचं नाव आहे गजू आणि बकरीचे पिल्लू. गजू नावाचा एक मुलगा एका गावामध्ये त्याच्या आईबाबांच्या बरोबर राहत होता. त्याला पाळीव प्राणी खूप आवडायचे. त्याच्या घरी कुत्रा होता. मियाव मियाव अशी करणारी मांजर होती. गजूच्या बाबांनी बकऱ्याही पाळल्या होत्या. एका बकरीने एका सुंदरशा पिलाला एके दिवशी जन्म दिला. ते पिलू गजूला पाहताच खूप आवडले. त्या पिलावर गजू खूप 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 प्रेम करू लागला. त्या पिलाला पाणी पाजायचा, घास घालायचा आणि ते पिलू कसं गुट्टुम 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 खायचं. त्याच्या जिभेचा ओलसर स्पर्श गजूला गुदगुल्या करून द्यायचा. पिलाचे मऊ मऊ अंग त्याला खूप आवडायचं. किती वेळ तो पिलाच्या अंगावरून नुसता हात फिरवत राहायचा. त्या पिलाला कधी त्याच्या जवळ घ्यायचा तर कधी त्याचा पापाच घ्यायचा. दिवसातून 2 ते 4 वेळा तर तो पिलाजवळ जायचाच जायचा. असं चांगलं 10-15 दिवस झाल्यावर पिलू आता गजूसोबत खेळायला लागलं. ते करत टुनू टुन टुनू टुन उड्या मारायचं. एक दिवस पिल्लू 1 महिन्याचं झालं. आता एक दिवस त्याचे बाबा बकऱ्या चारायला जंगलात घेऊन गेले. बकऱ्याबरोबर त्या लहान पिलाला पण ते घेऊन गेले. बकऱ्याबरोबर पिलू एकदम छान चरत होतं. बाबळीच्या शेंगा, बोरीच्या झाडाचा पाला पिलू एकदम फर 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 ओढून खायला सुरुवात केली होती त्यानं आणि मस्त ते गट्टम करून खायचं. बकऱ्यांबरोबर पिलू छान रमलं होतं. त्यानं चारा खाऊन झाल्यानंतर तळ्याचं पाणी पिऊन मस्तपैकी पिलाचं पोट आता टम्मपुणे फुगलं होतं. त्याला हिरव्या गवताची, मोकळ्या वाऱ्याची गंमतच वाटत होती. पोट भरून खाल्ल्यामुळं पिलू हळूहळू हळूहळू बकऱ्यांच्या मागे चालत होतं. दुपारचं ऊन असल्यामुळं पिलू झाडाच्या सावलीत बसून राहिलं. ऊन कमी झाल्यावर गजूच्या बाबांनी बकऱ्या चारून झाल्यानंतर बकऱ्या घेऊन घराकडे निघाले. गजू लगेच पिलू बघायला आलं. पिलू दिसत नाही. गजू बाबांना म्हणतो, बाबा बाबा, आपले पिलू कुठं आहे? त्याचे बाबा म्हणतात, गजू, पिल्लू तर बकऱ्यांमध्येच होतं. <gasps> अरे बापरे, मागे कसं राहिलं? आता काय करावं? त्यांनी इतर बकऱ्या पाहिल्या. त्यात पिल्लांची आई पण दिसत नव्हती. त्यांना आठवलं, पिल्लांची आई होती तर कळपात, मग काय झालं? गजू पिल्लू घरी न परत आल्यामुळं दुःखी झाला व रडायला लागला. गजूचे बाबा गजूला जवळ घेऊन म्हणतात आणि समजावतात. त्याला म्हणतात, चल गजू, आपल्याला शोधायला हवं दोघांना, मिळेल बर पिलू. गजू बाबांच्या सोबत निघतो. दोघे थोडे लांबवर चालत चालत जातात तर त्यांना बकरी आणि पिलू हळूहळू येताना दिसतं. बकरी बॅ बॅ करतच होती. गजू धावतच त्यांच्याकडे गेला. पिल्लू आणि बकरी त्याच्या अंगाला अंग घासू लागले. दोघे आनंदानं ओरडत होते. गजू खूप खुश होता. आपल्या पिलाला घेऊन गजू आनंदाने नाचायला लागला. काय झालं होतं, बकरी बाबांच्या सोबत सवयीनं निघाली होती घरी जायला, पण थोड्याच वेळात तिच्या लक्षात आलं, पिलू दिसतच नाही. म्हणून ती एकटीच परत कुरणाकडे माघार गेली. ज्या वाटेने ती निघाली त्याच वाटेनं ते परत पिलू शोधायला निघाली. जवळच्या झाडाखाली पिल्लू बॅ बॅ करत रडत उभे होते. आई दिसल्यावर ते तिच्या कुशीत शिरलं. बकरीनं त्याला जवळ घेतलं. हळूवार आणि मान त्याच्या अंगावर घासली. दोघेही बे बे करत पुन्हा घराच्या वाटेला लागली होती. शहाणी ग माझी ताई ती. बाबांनी बकरीच्या डोक्यावरून हात फिरवला. आपल्याही लक्षात यायला हवं होतं की आपण सर्वांची नीट काळजी घ्यायला हवी होती. आपण विसरलो आणि तसंच घरी आलो, असे बाबांनी स्वतःला बजावले.